माझं नाव भावना मोगल, जिल्हा औरंगाबाद. कवितेचं शीर्षक आहे थोडं भावनिक असावं. थोडं भावनिक असावं नाही का? खळखळून हसता यायला हवंच आणि मनमोकळं रडताही यायला हवं. खळखळून हसता यायला हवंच आणि मनमोकळं रडताही यायला हवं. हसणं रडणं एकाच नाण्याच्या दोन बाजू. हसणं रडणं एकाच नाण्याच्या दोन बाजू. ज्या व्यक्ती रडून मोकळं होतात, ज्या व्यक्ती रडून मोकळं होतात त्या कमजोर दुर्बल नसतात हो. जगाचा गैरसमज आहे. त्या तर वाट मोकळी करत असतात नव्या विचारांची, नव्या भावनांची. त्या तर वाट मोकळी करत असतात नव्या विचारांची, नव्या भावनांची. मनात साठलेल्या असंख्य गोष्टींना बाहेर काढत असतात. मनात साठलेल्या असंख्य गोष्टींना बाहेर काढत असतात. नव्या विचारांना, नव्या भावनांना प्रवेश देण्यासाठी. नव्या विचारांना, नव्या भावनांना प्रवेश देण्यासाठी. मनमोकळं रडल्यानंतर खळखळून हसता येतच की अगदी सहज. मनमोकळं रडल्यानंतर खळखळून हसता येतच की अगदी सहज. या ऑनलाईनच्या आभासी जगात, या ऑनलाईनच्या आभासी जगात भावनाशून्य न होण्यासाठी, या ऑनलाईनच्या आभासी जगात भावनाशून्य न होण्यासाठी थोडं भावनिक असावं नाही का? थोडं भावनिक असावं नाही का? धन्यवाद.